विधान परिषद सदस्य पदासाठी मतीन कांबळे यांना उमेदवारी द्यावी, विविध संघटनांची राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादाकडे मागणी. महाराष्ट्र राज्यातील विधान परिषद सदस्यांसाठी 12 लोकांची नावे राज्यपाल यांच्याकडे देण्यात येणार आहे. त्यामध्ये मतीन कांबळे मुस्लिम ओबीसी यांचे नाव यादीत देऊन मुस्लिम समाजाचे प्रतिनिधी विधान परिषदेत पाठवावे, अशी मागणी विविध संघटनांनी केली आहे. मतीन कांबळे अनुभवी व प्रत्येकांचे चहिते आहे. सर्वसाधारण माणसांच्या समस्यांची त्यांना जाणीव आहे. सामान्य माणसांची समस्याचे निराकरण करण्यासाठी त्यांना संधी देण्यात यावी, अशी मागणी परिसरातील सामान्य नागरिक तोंडी करत आहेत. तसेच विविध संघटनांनी लेखी मागणी केली आहे. मतीन कांबळे यांना राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार यांच्यातर्फे राज्यपाल नियुक्त विधान परिषद सदस्य 12 प्रतिनिधींच्या यादीत नाव देऊन संधी देण्यात यावी, अशी मागणी विदर्भ मुस्लिम संघटनांचे अध्यक्ष शब्बीर खान यवतमाळ, कुरेशी जमातचे अध्यक्ष हाजी शेख युसुफ कुरेशी Washim, अल्पसंख्याक विकास मंडळचे Washim जिल्हाध्यक्ष मोहम्मद अखिल तेली, टिपू सुलतान सेनेचे Washim जिल्हाध्यक्ष अब्दुल राजिक शेख, Karanja lad रिफा मल्टीपर्पज सोसायटीचे अध्यक्ष फरहत काजी रफतुल्ला Karanja lad व समाजसेवक मोहम्मद सलीम तेली Karanja lad यांनी अजितदादा पवार यांना मुस्लिम समाजाकडून विनंती केली आहे.